मित्रांनो, tharal tar mg मालिकेमध्ये आता नागराजच्या गुन्ह्यांची कबुली सुमन सर्वांना येऊन देणार आहे. कारण नागराज तर काही कबूल करणार नाही. कोणता चोर स्वतःचा गुन्हा स्वतःच्या तोंडाने कबूल करेल? शक्यच नाही. त्यामुळे नागराजला कितीही खोदून विचारलं तरी नागराज मात्र काहीच कबूल करत नाही. मात्र आता सुमनला सर्व काही माहीत असतं, त्यामुळे सुमन आता त्याच्या गुन्ह्यांची कबुली देणार आहे. मित्रांनो, आता इथे प्रिया ही महिपतला भेटायला गेलेली आहे. मित्रांनो, प्रिया इतकी नीच असेल असं वाटलं नव्हतं. म्हणजे नागराजच्या सोबत राहून ती नागराज विरुद्धच महिपतला भडकवत आहे. महिपतला सांगत आहे की महिपत सर, अण्णा सर, हे सगळं काही ना नागराजने केलंय, माझा याच्यात काहीच हात नाही, मला तर तुमची मदत करायची आहे, मला तुमचा आदर वाटतोय. मित्रांनो, म्हणजे ही प्रिया बघा ना, सगळा काही प्लॅन हिचा होता. नागराज महिपतला बांधून ठेवायचं, त्याला किडनॅप करायचं, त्याला बेशुद्ध करायचं, हा सगळा प्लॅन हिचा. आणि हिने ऐनवेळी काय केलं, तिथे जाऊन त्याच्यासोबत गुलुगुलू करते आणि त्याला सांगते की हे सगळं नागराजने केलं. तर नागराजला मध्ये ढकलून दिले. नागराजला ढकलून दिले याचं मला वाईट वाटत नाहीये, कारण तो आहेच त्या जातीचा, तो आहेच नीच तेवढा, त्याला शिक्षा झालीच पाहिजे आणि कारण त्याने खूप मोठं पाप केलेलं आहे. परंतु प्रिया प्रिया काही धुतल्या तांदळाची आहे का? ती सुद्धा तेवढीच म्हणजे काय बोलतात ना त्या गुन्ह्यात सामील आहे. परंतु ती स्वतःला कसं काढून घेते बघा ना, किती म्हणजे हुशार म्हणावं लागेल तिला, काय डोकं आहे तिचं. ती आता महिपतला सांगत आहे की हे सगळं नागराज शेटने केलंय, मी काहीच केलं नाही, मला तर तुमचा आदर वाटतो, मलाही वाटतं तुम्हाला सोडवावा, परंतु मी जर तुम्हाला सोडवलं तर तो नागराज मला सोडणार नाही, तुम्हाला जीवे मारून टाकेल. इकडे महिपत तिला म्हणत आहे की तुम्हाला सोडलं तर मी तुला जीवे मारणार नाही, पण तू जर मला इथेच डांबून ठेवणार असशील तर मग आता मी तुला चॉईस देतो की तुला कसं मारायचं ते सांग. मित्रांनो, आता प्रिया खूप घाबरलेली आहे. ती बोलत आहे की तुम्ही मला का मारत आहात, मी काहीच नाही केलं, मी सांगते ना तुम्हाला. पण महिपत तिला चॉईस देत आहे की तुला कसं मारायला आवडेल, तुला काय बोलतात ना, तुला तुझे तुकडे करून मारू, तुझी जीभ कापू, तुझं नाक कापू, डोळे बाहेर काढू. बापरे, हा महिपत पण खूप काय बोलतात ना पोहोचलेला आहे, कारण आता क्रिमिनलच आहे ना शेवटी. तिकडे प्रा काय प्रिया गयावया करत आहे आणि तिचा गुन्हा सांगत आहे की मी काहीच केलेलं नाही. तर इकडे आता रविराज काका, म अर्जुन आणि सायली यांना कळलेलं आहे. म्हणजे नागराज जेव्हा घरी येतो तेव्हा ते थेट त्याला प्रश्न विचारतात. रविराज काका विचारतात की सांग तू तुझा आणि महिपतचा काही कॉन्टॅक्ट आहे का? आता तो खूप घाबरतो, त्याला असं वाटतं की मला डायरेक्ट असा प्रश्न विचारलाय म्हणजे यांना कळलं की काय की मी सुपारी दिली होती. त्यामुळे तर तो गयावया करतो आणि तो म्हणजे नाही नाही बोलतो, तो बोलतो की नाही माझा काही संबंध नाही, कोण महिपत, मी त्याला ओळखतही नाही, असं बोलून जातो. आता मात्र सुमन सुमन ही कचाट्यात सापडलेली आहे आणि आता तिला काहीही करून गुन्हा कबूलच करायला पा लागणार आहे. त्यामुळे आता ती नागराजचे सगळे गुन्हे सगळ्यांसमोर कबूल करणार आहे, सगळ्यांना सांगणार आहे. आता मित्रांनो, खूप ट्विस्ट येणार आहे भला मोठा. काय वाटतं तुम्हाला आता नागराजला कोणती शिक्षा होईल? कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.